Hello guys, welcome back to our YouTube channel. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की दिल्लीमध्ये आम्ही ज्या फ्लॅटमध्ये राहत होतो तो फ्लॅट कसा होता. काही दिवसांपूर्वीच मी एक व्लॉग अपलोड केला आहे, त्याच्यावरून तुम्हाला आयडिया असेल की आम्ही आहोत दिल्लीमध्ये काही कारणांमुळे. सो आम्ही ज्या फ्लॅटमध्ये राहत होतो तो फ्लॅट तर 1 RK होता, पण इतका लक्झरियस आणि छान होता. तर विचार केला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावा, तुम्हाला आयडिया वगैरे येईल. काही दिवस मी व्लॉग अपलोड नाही करू शकले कारण एडिटिंग करायला मला बिलकुल टाईम मिळत नव्हता. एकाच बिल्डिंगमध्ये 2-4 फ्लॅट्स आम्ही चेंज करत होतो, त्याच्यामुळे त्याच्यात खूप गडबड झाली. सो एनिवेज हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघा, तुम्हाला काही आयडियासुद्धा येतील तुमच्या घरासाठी. सो इथे एंट्री केल्यावरती असे छान थोडंसं डेकोरेटिव्ह इंटेरियल त्यांनी केलेलं आहे. त्यानंतर एक छान सोफा आहे. 2 माणसांसाठी हा 1 RK सगळ्यात छान आहे, म्हणजे तुम्ही घेऊन राहूसुद्धा शकता तिथे, पण कपलसाठीच आहे हा, म्हणजे कपलसाठी परफेक्ट आहे. जर 2पेक्षा 3 माणसं असतील तर थोडंसं अवघड जाईल राहायला. त्यानंतर इथे त्यांनी आम्हाला काही गोष्टी दिल्या होत्या, म्हणजे जे काय सगळीकडेच देतात, शॅम्पू, बॉडी लोशन आणि ब्रश वगैरे, त्या सगळ्या गोष्टी दिल्या होत्या. एक सोफा आणि त्याच्यासमोर एक छान टेबल आहे. त्याच्यानंतर बाजूलाच एक लॅम्प आहे आणि बेडसुद्धा छान होता. म्हणजे 1 RKमध्ये अशा सगळ्या गोष्टी असतील तर म्हणजे कोणीही राहू शकतं तिथे. कपलसाठी तर सगळ्यात बेस्ट आहे आणि सगळ्या ज्या गोष्टी होत्या त्या चांगल्या क्वालिटीच्या होत्या, म्हणून विचार केला तुमच्यासोबत शेअर करावा. तर बेडच्या समोरच असं छोटंसं किचन आहे आणि त्यात त्यांनी खूप साऱ्या गोष्टी तिथे दिलेल्या होत्या, जसं की इथे बाजूला इलेक्ट्रिक शेगडी त्यांनी दिलेली आहे. त्यानंतर सँडविच मेकर सुद्धा होता आणि अशा खूप साऱ्या गोष्टी अशा दिल्या होत्या. फक्त गॅस प्रॉपर आपला जो असतो तो नव्हता, पण अशा खूप साऱ्या गोष्टी त्यांनी दिल्या होत्या. त्यानंतर आपल्याला त्यांनी थोड्याफार ज्या काही गोष्टी लागतात त्यासुद्धा दिल्या होत्या आणि छोटासा मस्त फ्रीजसुद्धा होता, तुम्ही बघू शकता. म्हणजे असं छान छोटासा 1 RK असेल तर तिथे कोणीही राहू शकेल आणि छान व्यवस्थित सगळं त्यांनी दिलं होतं क्लीन करून. त्यानंतर इथे छोट्या थोड्याफार काही गोष्टी असतात त्या होत्या तिथे, म्हणजे चमचा वगैरे, त्यानंतर चहाची गाळणी वगैरे आणि चहासाठी एक भांडं दिलं होतं आणि जर तुम्हाला काही ग्रेव्ही वगैरे करायची असेल तर त्यासाठी एक भांडं होतं. त्यानंतर आम्हाला त्यांनी चहा पावडर आणि साखरसुद्धा दिली होती. म्हणजे असं बेसिक खूप साऱ्या गोष्टी त्यांनी आम्हाला दिल्या होत्या आणि त्यानंतर आम्हाला जे काय म्हणजे पाहिजे होतं ते त्यांनी नंतर आम्ही मागितलं होतं. थोडासा किचनच्या इथला हे त्यांनी थोडासा मेसी होता, पण तो त्यानंतर मी त्यांच्याकडून क्लीन करून घेतला. त्यानंतर जेवणासाठी बाऊल आणि प्लेट्स, चहासाठी कप या सगळ्या गोष्टी दिल्या होत्या. मायक्रोवेव्हसुद्धा होता, म्हणजे मायक्रोवेव्ह आणि इलेक्ट्रिक शेगडी या दोन गोष्टी असल्यामुळे आपण जेवण तर करू शकतो. त्यानंतर बेडच्या समोरच छान TV पण होता.
आणि खरंच खूप सुंदर होता हा 1 RK. म्हणजे ज्यांचं बजेट कमी आहे ना त्यांच्यासाठी म्हणजे छान आहे की तुमच्याकडे कमी जागा असेल, कमी पैसे असतील तर तुम्ही असं सगळं म्हणजे एकाच 1 RKमध्ये अरेंज करू शकता. आणि मला खरंच इंटरेस्टिंग वाटलं म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते आहे, कारण इतके दिवस माझ्याकडे शेअर करण्यासारखं काहीच नव्हतं, म्हणून उगाच काहीतरी शेअर करावं म्हणून करायचं ते मला पण योग्य वाटत नव्हतं. एक कबर्ड पण दिलं होतं आणि दोघांसाठी इनफ होतं. त्यानंतर बाथरूम, टॉयलेट बाथरूम एकत्रच होतं आणि खूप छान होतं, क्लीन होतं सगळं. आणि म्हणजे ब्रश वगैरे तर त्यांनी ऑलरेडी दिलं होतं आम्हाला. तर टॉयलेट बाथरूमसुद्धा क्लीन आणि छान होतं. आणि बाकीचा व्ह्यू जो होता ज्या 1 RKमधून तो तुम्हाला इतका आवडेल, मी आता तुम्हाला पुढे दाखवतेच. तर इथे तुम्ही बघू शकता असं छान वॉशरूम आणि म्हणजे बाथरूम, टॉयलेट बाथरूम असं छान त्यांनी दिलं होतं आणि क्लीनसुद्धा होतं, ते व्यवस्थित होतं. आणि लाईट्स वगैरे खूप छान आणि मस्त होत्या. आणि तुम्ही व्ह्यू बघा, फक्त मला त्या खुर्च्यांना त्यांनी जे कवर घातलं होतं तेच आवडलं नव्हतं, अदरवाईज बाकीचा व्ह्यू अतिशय सुंदर होता, म्हणजे खूपच भारी वाटत होतं. तर म्हणून तुमच्यासोबत मी शेअर केला डिटेलमध्ये माझं किचन, त्यानंतर आम्ही इथे माझे सगळे कपडे वगैरे कसे लावले, या सगळ्या गोष्टी हळूहळू तुमच्यासोबत शेअर करेन. तर हा होता व्ह्यू आणि व्ह्यू तुम्ही बघू शकता इतका सुंदर आणि मस्त होता. I think आम्ही 5th फ्लोअरवरती होतो आणि 5th फ्लोअरवरती वरूनसुद्धा छान दिसत होतं. गॅलरीमध्ये छान त्यांनी एक टेबल ठेवलं होतं आणि 2 चेअर्स ठेवल्या होत्या आणि ते पण सुंदर.
सो असा
छोटासा आणि छानसा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.